गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या पुजारीटोला धरणावर विकी राधेलाल उके वय पंचवीस वर्ष, राहणार गौतमनगर हा एक फोटोग्राफर असून आपल्या मित्रासोबत धरणावर फोटोशूट करीत असताना चार अनोळखी इसमांनी विकी याला काठीने हातापायावर मारहाण करून त्याच्याजवळील निकॉन कंपनीचा कॅमेरा जबरीने हिसकावून घेतला. त्याबरोबर व त्याच्या मित्र यासीन याला मारहाण करून साहिल डोये यास काठीने मारून त्याच्याजवळ असलेला व्हिवो कंपनीचा मोबाईल जबरीने हिसकावून चोरून नेला होता. या प्रकरणी पोलीस स्टेशन सालेकसा येथे तक्रार दाखल करण्यात आली होती. सालेकसा पोलीस आणि गुन्हे शाखा पथक सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असता गुन्ह्यातील गुन्हेगारांची इत्यंभूत माहिती प्राप्त करून शोध घेत असताना पथकास गोंदिया येथे आरोपी हा कॅमेऱ्यात विकत असल्याची माहिती मिळाली होती. त्याच अनुषंगाने पथकाने जबरी चोरी करणारे गुन्हेगार आरोपी हर्ष विनोद गेडाम वय एकवीस वर्ष, मंगेश गणेश खडसे वय बावीस वर्ष, हर्ष जितेंद्र वैद्य वय एकोणीस वर्ष या तिन्ही आरोपींना तसेच साहिल गजानन डोये यांना ताब्यात घेऊन सखोल वि- चौकशी विचारपूस केली असता गुन्ह्यात आणखी एक गुन्हेगार सोबत असल्याचे सांगून स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता नमूद गुन्हा केल्याचे सांगत या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीकडून जबरीने हिसकावून चोरी केलेला निकॉन कंपनीचा कॅमेरा ऐंशी हजार रुपये, गुन्ह्यात वापरलेली मोसा हिरो एच एफ डिलक्स कंपनीची पन्नास हजार रुपये असा एकूण किमती एक लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात कलम तीनशे पंच्याण्णव, एकशे वीस ब भादवीनुसार कलमवाढ करण्यात येत असून पुढील कायदेशीर गुन्ह्याची तपास सालेकसा पोलीस करत आहेत.
फिर्यादी विक्की राधेलाल उके, वय पंचवीस, राहणार वाजपेयी वार्ड, गौतमनगर, अ, याचा फोटो शूटिंगचा व्यवसाय आहे आणि याच्यातला ह्या गुन्ह्यामधला जो आरोपी आहे मुख्य साहिल डोहे याने सुरेश ठवकर, राहणार गोविंदपूर, याच्या ओळखीतून त्यालाशी संपर्क केला आणि फोटोशूट करण्यासाठी त्याला बोलवलं. तो आपला मित्र फिर्यादी आपला मित्र यासिन शेखसोबत आला. तिथं त्याला त्या- त्याचे दोन मित्र त्याला साखरेटोला येथं भेटले आणि ते नंतर अ, कोटरा डॅम या ठिकाणी गेले. तिथं फोटोशूट झाला. तिथं अगोदर तीन लोक होते, असंच फोटोशूट झालं. नंतर हा जो स- साहिल डोहे, त्यांचं पहिल्या पाच लोकांचं फोटोशूट झाल्यावर ते निघून गेले. नंतर साहिल डोहे त्या ठिकाणी थांबला. त्याचा फोटोशूट चालू असताना नंतर त्या तीन अनोळखी इसम त्या ठिकाणी आले आणि अ, चेहऱ्याला बांधलं होतं, काठी घेऊन आले आणि त्यांनी साहिल डोहे, त्याच्यानंतर फिर्यादी आणि त्यासोबत यासिन शेख यांना मारहाण करून अ, फिर्यादी विक्की राधेलाल उके याच्याजवळचा निकॉन कंपनीचा अ, कॅमेरा ऐंशी हजार रुपयाचा आणि साहिल डोहेजवळचा विवो कंपनीचा मोबाईल दहा हजार रुपयाचा असा नव्वद हजार रुपयाचा माल जबरीने हिसकावून नेला, अशी तक्रार पोलीस स्टेशन सालेकसाला प्राप्त झाली. गुन्ह्याचा तपास अ, पोलीस स्टेशन सालेकसाचे अ, ठाणेदार भूषण बुराडे साहेब आणि त्यांचे सहकारी तसेच एल सी बी करत असताना अशी माहिती मिळाली, त्याचा हर्ष वैद्य हा कॅमेरा जो तो या घटनेतला जो कॅमेरा आहे तो विकण्याचा प्रयत्न करत आहे, त्यावरून त्याला ताब्यात घेऊन व्हेरीफाय केला असता तो कॅमेरा जो आहे तो साहिल डोहे याच्या घरी मिळून आला आणि पूर्ण स्टोरी माहीत झाली की साहिल डोहे आणि त्याचे जे चार मित्र होते मंगेश गणेश खडसे, हर्ष जितेंद्र वैद्य आणि हर्ष गेडाम आणि एक चौथा विधी संघर्षित बालक, या पाचही लोकांनी कट केला आणि ही घटना करण्याचं ठरवलं आणि त्यानुसार त्यांनी ती घटना घडवून आणली. त्यामुळे आता ह्या गुन्ह्यामध्ये आता पा सध्या चार आरोपी अटक केलेले आहे. पाचवा जो आरोपी आहे तो विधी संघर्षित बालक आहे, त्याला लगेच ताब्यात घेऊन कारवाई करणार आहे. या गुन्ह्यामध्ये पाच आरोपी असल्यामुळं दरोड्याचा गुन्हा असं तीनशे पंच्याण्णव आणि एकशे वीस ब भादवी याचा कलम वाढविण्यात आला आहे आणि आता आज पी सी आर घेऊन पुढील तपास करत आहोत.
Loknayak news.